नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कला व अद्वैत गाडीमध्ये झोपलेले असतात. तर आता कलाला तेवढ्या जाग येते. कला अद्वैतला बोलते की चांदेकर उठ ना, अरे आपण कुठे आहेत बघ एकदा, घरी नाही आहे इथे किती वेळ झोपायला, असं पण कला या अद्वैतला बोलते. तर आता अद्वैत झोपेमध्येच असतो, अद्वैत झोपेमध्येच बडबडत असतो. त्यावेळेस आता इकडे ही कला बोलते की अरे जी तुझी बायको आहे त्या बायकोबरोबर तू बाहेर फिरायला आला आहेस हे माहीत आहेस का तुला, हनीमूनला जंगलामध्ये, असं पण आता इकडे अद्वैतला ही कला जेव्हा बोलते तर आता अद्वैत लगेच झटकन उठून बसतो आणि बोलतो की काय काय बोलतेस खरे तू, असं म्हणत आता अद्वैत एका झटक्यात उठून बसतो. तर कला बोलते की बघ किती झटक्यात उठून बसलाय. त्यावेळेस आता इकडे कला बोलते की अरे गुड मॉर्निंग, उठलास तर. तर आता अद्वैत ह्या कलाला गुड मॉर्निंग असं बोलतो. इकडे कला बोलते की अरे माझ्या मोबाईलची डिस्चार्ज झालेली आहे, असं पण कला या अद्वैतला जेव्हा सांगते त्यावेळेस अद्वैत घड्याळात बघतो तर घड्याळामध्ये 8 वाजलेले असतात. तर अद्वैत बोलतो की अगं बघ घड्याळात 8 वाजले आणि तुला इतका वेळ काय झालं तर मला उठवायला, खूप वेळ झालाय, जावं लागेल पटकन आपल्याला, असं म्हणत आता अद्वैत पटकन उठतो. त्यानंतर आता दोघेही गाडीच्या खाली उतरतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे श्रीकांत सोहम हे घरी आलेले असतात. तेवढ्यात आबा आणि सरोज पटकन या सोहम समोर जातात आणि बोलतात की सापडलं का, काही शोध लागला का? त्यावेळेस आता इकडे श्रीकांत व सोहम सांगतात की खूप शोधलं आम्ही, जिकडे मिळेल तिकडे शोधलं, परंतु दोघांचाही शोध लागला नाही, असं पण आता हे श्रीकांत व सोहम घरातील सर्वांना सांगतात. तेवढ्यामध्ये रोहिणी पण तिथे येते. रोहिणी बोलते की मला तर असं वाटतं की काहीतरी घडलं असेल, आपल्याला काहीतरी समजलंच असतं ना, त्यांनी कॉन्टॅक्ट तर केलाच असता ना, कारण आजकाल सर्व लोकांकडे फोन आहेत, कुणाच्या तरी मोबाईलवरून तरी त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केलाच असता, कशाला तुम्ही टेन्शन घेताय, असं रोहिणी सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यांच्या गाडीचा तर ॲक्सिडेंट वगैरे काही झाला नसेल ना, असं जेव्हा रोहिणी ही बोलते ना त्यावेळेस संगीताताई सरोज आणि खूप या रोहिणीवर भडकतात. तर सरोज या रोहिणीला बोलते की गप्प बस रोहिणी, काही कसं बोलायला लाज नाही वाटत का तुला, असं अगं अपशब्द तोंडातून काढू नये, असं पण आता इकडे ही सरोज या रोहिणीला बोलते. तेवढ्यात आता दिनकरराव ह्या आपल्या संगीताताईकडे येतात आणि बोलतात की रात्रभर मला झोप आली नाही, रात्री मला या संगीताचा कॉल आलता, असे पण दिनकरराव आबांसमोर बोलतात. त्यांचा काही फोन वगैरे काही आलता का, माझी मुलगी बरी आहे ना, असं दिनकरराव या आबांना विचारतात. तर आबा बोलतात की अहो मला काहीच खबर नाही, आम्हालाच त्यांचा कॉल आला नाही, आम्हीच त्यांच्या काळजीत आहोत, असं पण आबा या दिनकररावांना सांगतात. त्यानंतर आता पोलीस तेवढ्यामध्ये या चांदेकरांच्या घरी येतात आणि आबाला बोलतात की काय हो आबा, तुम्हीच कॉल केलता का? तर आबा बोलतात की हो, अहो आमचा नातू कालपासून गायब आहे, सूनसुद्धा गायब आहे, कोल्हापूरमधील अगदी नामांकित हा बिझनेसमॅन असा जर गायब असला तर काय करायचं, आणि तो पण सोन्या चांदीचा व्यापारी आहे, तो बेपत्ता आहे, तुम्हाला काही वाटत नाही का त्याचं, असं पण आबा पोलिसांना बोलतात. त्यानंतर आता इकडे ही सरोज लगेच बोलते की काल आम्ही कॉल केला होता, तुम्हाला जर हे काम जमत नसेल तर आम्ही डायरेक्ट कमिशनर साहेबांकडे ही तक्रार करतो, असं आबा या पोलीस इन्स्पेक्टरला बोलतात. तर आता इन्स्पेक्टर बोलतात की नाही आबा, तुम्ही काळजी करू नका, आम्ही लगेच कामाला लागतो, असं म्हणत आता ते घरातून निघतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत व कला आता एकमेकांशी बोलत असतात. कला ही अद्वैतला बोलते की आता आपण कसं जायचं, नेमकं जायचं कसं, आता गाडी तर बंद पडली, गाडी इथे पण थांबायला तयार नाही कुणाची, असं पण आता इकडे कला व अद्वैत एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळेस आता इकडे कला बोलते की चल आपण इकडे जाऊयात, रस्त्या रस्त्याने बघू, ते वस्ती जरी भेटली तरी आपल्याला थोडीफार मदत होईल, असं पण ही कला आता अद्वैतला बोलते. आता कला व अद्वैत हळूहळू समोरच्या रस्त्याने जाऊ लागतात. तेवढ्यामध्ये आता इकडे थोडेसे पुढे आल्यानंतर दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात घेऊन तेथून चालू लागतात. तर अद्वैत बोलतो की चल थोडंसं पुढे जाऊयात आपण. आता इकडे कला बोलते की थांब ना इथे, मला खूप अरे थक लागली आहे. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो नाही गं थोडंसं पुढे जाऊयात थांब आपण. त्यावेळेस आता इकडे कला तिथे जवळ बसून घेते. तर आता इकडे अद्वैत बोलतो की अगं रोडमध्येच कुठे बसली इथे. त्यानंतर आता इकडे अद्वैतला ही कला बोलते की काय करू, माझा पाय दुखतोय. त्यानंतर आता पर्समधून ही कला एक बॉटल काढते आणि ती अद्वैतला बोलते की यामध्ये जा तू पाणी भरून आण. तेवढ्यात आता तिथून एक गाडी जात असते. तर कला तिथे जवळ बसलेली असते. तर अद्वैत ह्या खूप त्या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कुणी थांबायला तयार नसतं. त्यानंतर आता इकडे ती गाडी निघून जाते. तर अद्वैत बोलतो की खरोखर जगामध्ये खूप विचित्र माणसं आहे, कालपासून मी गाड्यांना हात करतो, एक गाडी थांबायला तयार नाही, असं पण अद्वैत कलाला सांगतो. आता इकडे कलाही पुन्हा आपल्या अंगामध्ये कोट घालते आणि या अद्वैतला बोलते की चल आता आपण जाऊयात हळूहळू, असे म्हणत आता दोघे पुन्हा रस्त्याने चालू लागतात. कला व अद्वैत जेव्हा रोडने चालत असतात तेव्हा आता कला या अद्वैतला बोलते की अरे तुझ्या चेहऱ्याकडे बघूनच कुणी आपल्याला लिफ्ट द्यायला थांबत नाहीये, असा तुझा चेहरा आहे, असं पण कला या अद्वैतला बोलते. कला या अद्वैतला बोलते की मी जर लिफ्ट मागितली असती ना बघ गाडी कशी थांबली असती ती, परंतु तुला नाही चालणार ना, नवऱ्याला कसं चालेल अद्वैत चांदेकरला बायकोने लिफ्ट मागितलेली, असं पण आता ही कला एकटीच बडबडत असते. त्यानंतर कला ही वळून बघते तर आता अद्वैत तिथे नसतो. कला ही पुन्हा इकडे तिकडे बघू लागते, तरी पण आता चांदेकर काही या कलाला दिसत नाही. तेवढ्यामध्ये आता हा अद्वैत खूप मोठ्याने भॉ करतो आणि या अद्वैत आता कलासमोर येतो. त्यानंतर आता इकडे कला खूप घाबरते. तर अद्वैत बोलतो की बघ कशी घाबरलीस की नाही, स्वतःला तर खूप शहाणी समजतेस, खूप बोलून शहाणं बोलतेस, आता का घाबरते, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो. तेवढ्यात असं बघायला मिळतं की पोलिसांची गाडी या अद्वैत व कलाची गाडी जिथे लावलेली असतात तिथे पोचतात आणि गाडीच्या खाली उतरतात आणि ती गाडीची चौकशी करण्यासाठी हवालदारांना सांगतात. आता गाडी पूर्णपणे ती हवालदार चेक करत असतात. तेवढ्यामध्ये आता आजूबाजूला काही वस्तू पडलेल्या ह्या आपल्या इन्स्पेक्टरला आणि हवालदारांना दिसतात. त्यानंतर आता इकडे गाडीमध्ये दोन बॅग पण असतात, ते सुद्धा हवालदार या त्या बॅग या इन्स्पेक्टरसमोर आणतात आणि बोलतात की ह्या दोन बॅग पण सापडल्या. तेवढ्यामध्ये आता या हवालदाराला एक आपल्या कलाची नथ पण सापडते, ती पण ह्या इन्स्पेक्टरना तो हवालदार दाखवतो. तर पुढे असं बघायला मिळतं की कला व अद्वैत थोडेसे पुढे येतात तर त्यांना एक वस्ती दिसते. तर आता कला बोलते की बघ चांदेकर, मी तुला काय बोलले होते की आपल्याला एखादी वस्ती तरी दिसेल आणि बघ आता इथे वस्ती आहे, असे पण कला ही अद्वैतला सांगत असते. तेवढ्या दोन चार बायका समोरून येत असतात. तर कला ती त्यांच्याकडे बघते. कला त्या बायकांना बोलते की ओ थांबा, एक्सक्यूज मी, नमस्कार, असं पण कला त्या बायकांना नमस्कार करते. त्यानंतर आता इकडे ह्या बायका विचारतात की तुम्ही कुठून आलेत, तर इकडे कला बोलते की आम्ही कोल्हापूरवरून आलोय.
त्या बायका आता ह्या अद्वैत कलाला बोलतात की तुमचा जोडा तर खूप सुंदर आहे, असला लक्ष्मी नारायणसारखा जोडा आहे तुमचा, असं पण आता ह्या बायका या कलाचं व अद्वैतचं खूप कौतुक करतात. त्यानंतर आता इकडे अद्वैत व कला खूपच खुश होतात. आता ह्या बायका बोलतात की चला आमच्या घरी जाऊयात आपण. त्यानंतर कला बोलते की अहो आमची गाडी इथे बंद पडली, त्यामुळे आम्ही इकडे पायी आलोय. तर त्या बायका बोलतात की चला मग तुमची गाडी नीट होईपर्यंत इथे आमच्या घरी चला राहायला, असं पण ह्या बायका अद्वैतला बोलतात, कलाला बोलतात. त्यानंतर आता ह्या बायका या अद्वैत व कलाला तेथून घेऊन जातात. नंतर कला व अद्वैत त्या बायकांसंग जाण्यासाठी तयार होतात आणि इकडे गावामध्ये आता ह्या बायका कला व अद्वैतला घेऊन येतात. तर समोर एक ओटा असतो, तर त्या ओट्यावर हे कला व अद्वैत बसतात. आता ह्या बायका सर्वांना गावातील माणसांना बोलावून घेतात आणि बोलतात की इकडे या, बघा हे कोण आलंय, आपल्या घरी पाहुणे आले ते, असे पण आता ह्या बायका ओळख करून देतात आणि कला व अद्वैतला समोर बसवतात. त्यानंतर आता बाकीच्या त्या दोन बायका बोलतात की इथे किती राहायचं तेवर राहा, अजिबात काळजी करू नका. आणि त्या बायका आपल्या अद्वैत व कलाला पिण्यासाठी पाणी देतात, त्यांना चहा पण आणून देतात. त्यानंतर आता ह्या बायका या कलाला विचारतात की लग्नाला किती वर्ष झालेत, तर कला बोलते की झालं 1 वर्ष. त्यानंतर आता गावातील लोक या अद्वैत कलाला बोलतात की रात्रभर तुम्ही तिथे रानातच राहिलेस का, अहो इकडे यायचं ना तुम्ही, असं पण ही लोक आता या कला व अद्वैतला बोलतात. अद्वैत त्या लोकांना सांगतो की नाही आम्हाला कामं आहे, तिकडे जावं लागेल. आता इकडे अद्वैत व कला या लोकांकडेच बघत राहतात. तर कला बोलते की राहू ना आपण 1-2 दिवस. तर आता इकडे अद्वैत बोलतो की नाही खरे आपल्याला जावं लागेल, असं पण आता कलाला अद्वैत बोलतो. तर आता ही गावातील लोक खूप काही या कला व अद्वैतला राहण्यासाठी आग्रह करत असतात. गावातील एक सरिताताई ह्या अद्वैत व कलाला राहण्यासाठी एक रूम देते आणि बोलते की तुम्हाला जर काही हवं असेल तर मला नक्कीच सांगा. आता कला व अद्वैत त्या रूममध्ये जातात. आता कला ही आपली पर्स तिथे बेडवरती ठेवते. त्यानंतर आता इकडे अद्वैत आता खूप मोठ्याने ओरडतो. त्यानंतर आता इकडे कला बोलते की अरे काय झालं तुला एवढं मोठ्याने ओरडायला. तर आता अद्वैत बोलतो की अगं मी माझा चार्जरच गाडीमध्ये विसरलो, तो खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला सांगत असतो. त्यावेळेस आता कला बोलते की अरे तू कसा एवढा विसरलास, कसा विसरभोळा झालास, असं पण आता इकडे कला या अद्वैतला बोलते. कला लगेच आपल्या मोबाईलमधून चार्जर काढते आणि बोलते की माझा फोन लावते मी आता चार्जिंगला, तुमचा फोन बघा कुठे लावायचा तो. त्यानंतर आता इकडे कलाने लगेच आपला फोन चार्जिंगला लावलेला असतो. त्यानंतर कला आता ह्या अद्वैतला बोलते की खरोखर किती सुंदर गाव आहे ना हे, मला खूप आवडलंय, असं पण कला ह्या अद्वैतला सांगते. त्यानंतर आता कलाला अद्वैत आपल्या जवळ बोलावून घेतो आणि बोलतो की मला तुझ्याशी बोलायचं, इकडे ये. तर आता इकडे कला ही अद्वैत समोर येऊन उभी राहते. त्यानंतर अद्वैत बोलतो की काय चाललंय तुझं, वेडी आहेस का? अगं सरळ सरळ सांग ना, कोण आहेत ती माणसं, कशाला त्यांच्यावर एवढा विश्वास टाकायचा? नुसतं चहा पाणी त्यांनी विचारलं आणि लगेच घेऊन मोकळी झालीस, घरात राहा म्हणले तर लगेच राहायला तयार झालीस, नेमकं काय एवढा विश्वास कुणावर टाकायचा तुला माहीत आहे का, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर आता इकडे कला बोलते की अरे कोण कुठली माणसे तरी आपल्यावर एवढं प्रेम दाखवतात, एवढं प्रेमाने त्यांनी आपलं स्वागत केलं त्यांच्या गावामध्ये आणि तू असं काय बोलतोस, असं पण कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे कला या अद्वैतला बोलते की अरे तुला प्रेम, आपुलकी, माया, ममता हे कधी समजलंच नाही का रे? तुला प्रेमाची भाषा समजत नाहीस रे, तुला सारखं नुसतं बोल बोल बोलणंच येतं का, असं पण आता इकडे कला या अद्वैतला बोलते. कधी कधी माझ्या मनाला वाटलं की खरोखर नैनाताई तुझ्या ताब्यातून सुटली, असं पण आता इकडे ही कला जेव्हा अद्वैतला बोलते त्यावेळेस अद्वैत कलाकडेच बघत राहतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर हे या चांदेकरांच्या घरी आलेले असतात. चांदेकर म्हणजे अद्वैतच्या गाडीमध्ये ज्या काही दोन बॅग मिळालेले असतात त्या ह्या बॅग आता चांदेकरांच्या घरी पोलीस घेऊन येतात. इन्स्पेक्टर आता ह्या सर्वांना सांगतात की आम्हाला ह्या दोन बॅग मिळालेल्या आहेत आणि हे सर्व बघून तर सरोजला खूप मोठा धक्का बसतो आणि आबांना सुद्धा. पुढे आता इकडे अद्वैत व कला इकडे गावामध्ये असतात. त्यावेळेस आता अद्वैत काही कलाशी बोलायला तयार नसतो, तर कला बोलते की अरे प्लीज चांदेकर कर ना मला माफ, नाही माफ करणार ना तू, असं थांब मी आता उठबशाच काढते, असे म्हणत आता कलाही आपले दोन्ही हात कानाला लावून उठबशा काढू लागते आणि त्याच वेळेस आता कलाचा थोडासा तोल जातो तर अद्वैत पटकन कलाला पकडतो आणि कलाला सावरतो, कलाला आपल्या मिठीत घेतो. असं पण आता इकडे हा अद्वैत कलाला मिठीत घेऊन कलाकडेच बघत राहतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.